ऋषिक राशी ऋषिक राशीचा प्रवास हा नेहमीच अंधार रहस्य कसोटी आणि पुनर्जन्माच्या अनुभवाने भरलेला असतो या राशीच्या लोकांवर परमेश्वर नेहमीच काहीतरी विलक्षण जबाबदारी टाकतात कारण त्यांच्या इतरांपेक्षा अधिक सामर्थ्य गूढ शक्ती आणि आत्मविश्वास असतो पण हे सामर्थ्य नेहमीच सहजतेने मिळत नाही त्यासाठी नियती त्यांना परखते हादरा देते कधी एकटं सोडते तर कधी उंचीवर नेऊन पुन्हा जमिनीवर आणते सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा चा हा महिना वृश्चिक राशीसाठी काही साधा नाही या महिन्यात ग्रह नक्षत्रांची हालचाल अशी आहे की जणू परमेश्वर स्वतः तुमच्या जीवन पुस्तकात नवा अध्याय लिहायला बसले आहेत या अध्यायात आनंदही असेल पण त्यासोबत आव्हानेही असतील काही घटना तुम्हाला हादरून टाकतील तर काही घटना तुमचं नशीब उजळवतील सर्वात महत्वाचं म्हणजे या घटना अटळ आहेत तुम्ही कितीही टाळण्याचा प्रयत्न केला तरी त्या घडणारच कारण या, का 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 या, या घटना म्हणजे तुमच्या जीवनातील नियतीचा टर्निंग पॉईंट आहे या टप्प्यावर काही लोक तुमच्यापासून दूर जातील तर काही नवे येतील काही स्वप्न तुटतील तर काही नव्याने साकारतील वृश्चिक राशीचा स्वभावच लढाऊ गुढ आणि अंधारातून प्रकाशाकडे नेणार आहे त्यामुळे सप्टेंबरमधल्या या पंधरा अटळ घटनांना तुम्ही जरी सामोरे गेलात तरी शेवटी या घटना तुम्हाला अधिक मजबूत सक्षम आणि विजयी बनवतील यात शंका नाही प्रथम आहे अनपेक्षित धनलाभ सप्टेंबरच्या सुरुवातीला तुम्हाला पैशाच्या बाबतीत काहीतरी चांगलं घडणार आहे जे पैसे अडकले होते जे अचानक मिळतील एखादी जुनी उधारी परत येईल किंवा कामाच्या ठिकाणी बोनस मिळेल काहींसाठी लॉटरी गुंतवणूक किंवा अचानक आलेला वारसा हाही स्त्रोत असू शकतो हा लाभ फक्त पैशांपुरता मर्यादित नसेल तर तो तुमचा आत्मविश्वासातही वाढ करेल पण लक्षात ठेवा हा पैसा उधळपट्टीसाठी नाही याचा योग्य उपयोग केला तर भविष्यात मोठा फायदा होईल दुसरा आहे करिअरमध्ये नवीन दिशा या महिन्यात तुमच्या करिअरमध्ये एक नवीन वळण येईल एखादी संधी तुमच्यासमोर येईल जी पहिल्यांदा धोकादायक वाटेल पण ती तुमच्यासाठी सोन्याची संधी ठरेल नोकरीत बदल बढती किंवा नवीन प्रकल्प हाती येईल काही जणांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा मिळेल हा बदल सुरुवातीला कठीण असेल पण भविष्यात तुमच्या आयुष्याला नवीन ओळख देईल तिसरे आहे मित्रांमध्ये मतभेद जवळच्या मित्रांशी किंवा सहकार्यांशी गैरसमज होण्याची शक्यता आहे कदाचित एखाद्याचं बोलणं चुकून उलटपालट समजलं जाईल काही जणांच्या मस्तरांमुळे नात्यांमध्ये दुरावा येऊ शकतो ही घटना तुमच्यासाठी वेदनादायक ठरेल कारण ज्या व्यक्तींवर तुम्ही मनापासून विश्वास ठेवला होता त्यांच्याकडूनच तुम्हाला निराशा मिळेल पण हेच तुम्हाला शिकवेल की प्रत्येक जण तुमचा खरा नाही आणि कोणावर किती विश्वास ठेवावा हे ओळखणं आवश्यक आहे चौथा आहे आरोग्यावरील इशारा सप्टेंबरमध्ये तुमच्या शरीराकडून काही संकेत मिळतील डोकेदुखी थकवा पोटाचे त्रास किंवा रक्तदाबातील जर तुम्ही हे दुर्लक्ष तर समस्या वाढू शकते त्यामुळे वेळेवर काळजी घेणं गरजेचं आहे संतुलित आहार व्यायाम आणि मानसिक शांती याकडे लक्ष द्या काही जणांना जुने आजार पुन्हा डोकावू शकतात पण योग्य वेळी तपासणी केल्यास मोठं संकट टाळता येईल पाचवे आहे जुने स्वप्न पूर्ण होणे खूप दिवसांपासून डोक्यात असलेलं एक स्वप्न एक ध्येय आता प्रत्यक्षात उतरणार आहे कदाचित शिक्षणात यश परदेशात जाण्याची संधी घर खरेदी करण्याचं स्वप्न किंवा आवडत्या क्षेत्रात नाव कमवण्याचा क्षण मिळेल हा प्रसंग तुमच्यासाठी भावनिकदृष्ट्या खूप आनंदाचा असेल कारण तुम्ही केलेल्या मेहनतीला अखेर फळ मिळणार आहे सहावा आहे गुप्त शत्रू सक्रिय होणार या महिन्यात तुमच्या पाठीमागे काही लोक षडयंत्र असतील हे शत्रू नेहमीच तुमच्या जवळ असतात कामाच्या ठिकाणी स्पर्धक समाजात मस्तरी लोक किंवा नात्यांमध्ये असुरक्षितता असलेली व्यक्ती ते तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करतील पण लक्षात ठेवा ऋषिक राशीच्या अंतर्ज्ञान बलवान असतो तुम्हाला त्यांचा डाव आधीच ओळखता येईल संयम आणि हुशारी नेत्यांना सामोरे गेला तर ते स्वतःच अडकतील सातवा हे आध्यात्मिक झुकाव वाढणे सप्टेंबर मध्ये तुम्हाला अचानक अध्यात्माची ओढ वाटू लागेल मनात प्रश्न उडतील मी कोण माझं खरं ध्येय काय आहे कदाचित तुम्ही एखाद्या गुरुकडे आकर्षित व्हाल पवित्र स्थळाला भेट द्याल किंवा रमून जाल ही अनुभूती तुम्हाला शांतता देईल आणि अंधारातही प्रकाश टाकवेल या काळात ध्यान आणि मंत्र जप तुमचं सर्वात मोठं शस्त्र ठरेल आठवा आहे प्रवासाचा योग या महिन्यात अचानक प्रवास होऊ शकतो तो कामासाठी असू शकतो तीर्थयात्रेसाठी किंवा अगदी कुटुंबासोबत आनंदासाठी हा प्रवास तुमच्यासाठी फायद्याचा ठरेल नवीन लोक भेटतील नवीन कल्पना मिळतील मनाला ताजे काही जणांसाठी हा प्रवास आयुष्यातील मोठा निर्णय घ्यायला प्रेरणा देईल मात्र प्रवासात आरोग्याची काळजी घ्या आणि जास्त घाई करू नका नवव्या आहे प्रेमात कसोटीचा काळ या महिन्यात तुमच्या हृदयाची खरी परीक्षा होणार आहे ज्या व्यक्तीवर तुम्ही मनापासून प्रेम करता त्या नात्याची कसोटी लागणार आहे काही गैरसमज तणाव एकटेपणा किंवा अंतर या गोष्टी तुमच्या प्रेमाची ताकद तपासतील जर तुमचं प्रेम खरं निष्ठावंत आणि आत्म्यापासून जोडलेलं असेल तर या संकटानंतर तुमचं नातं आणखी खोल मजबूत आणि शाश्वत होईल पण जर नातं फक्त मोह हो स्वार्थ किंवा तात्पुरता आकर्षण असेल तर नियती स्वतः ते नातं तोडून टाकेल ही वेळ हृदय पिळवटून टाकणारी असेल पण ती तुमच्या भावनांना स्वच्छ करून खऱ्या प्रेमाचा मार्ग दाखवेल दहाव्या आहे कौटुंबिक वाद मिटणार आहेत जिथे घरात अनेक दिवसांपासून तणाव राग आणि वादळ सुरू होतं तिथे सप्टेंबर मध्ये शांततेचं किरण येईल एखादा मोठा गैरसमज दूर होईल कुटुंबात प्रेम आणि ऐक्य पुन्हा प्रस्थापित होईल कदाचित हे एखाद्या वडीलधाऱ्या व्यक्तीच्या मध्यस्थीमुळे घडेल किंवा तुमच्या संयमामुळे घरातल्या भांडणांचा शेवट होईल घरातील वातावरणात जिथे तणाव होता तिथे आता हसू शांती आणि समाधान दिसेल ही घटना तुमच्यासाठी भावनिकदृष्ट्या खूप महत्वाची ठरेल आहे नवीन जबाबदाऱ्या तुमच्या खांद्यावर या महिन्यात जड जबाबदारी येणार आहेत कुटुंबात एखादी व्यक्ती तुमच्यावर अवलंबून राहील किंवा कामाच्या ठिकाणी एखादा मोठा प्रकल्प तुमच्याकडे सोपवला जाईल सुरुवातीला तुम्हाला वाटेल की हे ओझ पेरण अशक्य आहे पण खरी गोष्ट ही आहे की या जबाबदारीमुळेच तुम्ही तुमची खरी ताकद ओळखाल हा प्रसंग तुमच्या नेतृत्व गुणांना उजाळा देईल तुमचा आत्मविश्वास वाढवेल आणि भविष्यातील मोठ्या संधींचा मार्ग मोकळा करेल बारावा आहे मान सन्मान मिळणार आहे कष्ट केल्यानंतर मान मिळायला वेळ लागतो पण या महिन्यात नियती तुमच्या पाठीशी उभी राहणार आहे तुमच्या कार्याची दखल घेतली जाईल कदाचित एखादा पुरस्कार मिळेल लोक तुमचं कौतुक करतील किंवा समाजात तुमचं नाव मोठं होईल ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं तेच आता तुमच्या समोर मान झुकवतील या सन्मानामुळे तुमचा आत्मविश्वास दुप्पट होईल आणि पुढील प्रवासासाठी तुम्हाला नवा जोश मिळेल आहे जुनी गोष्ट संपणार खूप दिवसांपासून तुमच्या आयुष्यात एक ओझा आहे ते एखादं अपयश अडकलेला वाद संपलेलं नातं किंवा मनावरच दुःख असू शकतं हे ओझ तुम्हाला पुढे जाऊ देत नव्हतं सप्टेंबर मध्ये ही गोष्ट अखेर संपणार आहे नियती तुम्हाला एक मोकळा श्वास घेण्याची संधी देणार आहे तुम्हाला वाटेल जणू एखादा जळ दगडाखालून सुटका झाली आहे ही घटना तुमच्या जीवनात नवीन सुरुवातीचं दार उघडेल चौदाव्या आहे नवीन नाती जुळणार आहेत या महिन्यात तुमच्या जीवनात काही नवीन व्यक्ती येणार आहेत हे नातं प्रेम व्यावसायिक संपर्क किंवा आध्यात्मिक मार्गदर्शक असू शकते या व्यक्तीचं आगमन तुमचं आयुष्य बदलवणार ठरेल कदाचित तुमच्या स्वप्नांना नवा मार्ग मिळेल किंवा एक अशा साथीदाराची साथ लाभेल ज्यामुळे तुमचं जीवन अधिक सुंदर होईल ही नाती फक्त तात्पुरती नसून पुढील अनेक वर्ष तुमच्या जीवनाचा महत्वाचा भाग असतील आणि पंधरावा आहे नियतीचा धक्का हा तो क्षण आहे ज्याला टाळता येणार नाही सप्टेंबरच्या अखेरीस नियती तुमच्या आयुष्यात एक असा धक्का देणार आहे ज्यामुळे तुम्ही हादरून जाल एखादं नातं अचानक तुटेल एखादा गमावलेला प्रसंग येईल किंवा आयुष्यातील एखादी गोष्ट अचानक संपेल सुरुवातीला ही घटना असह्य वाटेल पण पुढे कळेल की हाच धक्का तुमच्यासाठी नवीन प्रवासाची सुरुवात आहे परमेश्वर हे संपूर्ण ब्रह्मांड जुनं ओझ काढून टाकून नवीन जीवन मार्गाकडे ढकलणार आहेत जरी तो धक्का वेदनादायक असला तरी त्यातून निर्माण होणारी ताकद आणि आत्मबळ तुमचं भविष्य उजळवेल हेच ते एक ते पंधरा टप्पे जे सप्टेंबरमध्ये ऋषिक राशीला हादरवून टाकतील पण त्याच वेळी पुन्हा घडवतील ऋषिक राशी सप्टेंबरमध्ये सप्टेंबरसाठी विशेष काळजी आणि काही शुभ उपाय आहेत भावनांवर नियंत्रण ठेवा सप्टेंबरमध्ये तुमच्या भावनांचा जोर जास्त असेल प्रेमात कसोटी कुटुंबात वाद आणि नियतीचे धक्के यामुळे तुम्हाला राग दुःख आणि तणाव जाणवेल या काळात भावनांना बंधन घालणं सर्वात महत्वाचं आहे शांतता राखली तर तुम्ही प्रत्येक परिस्थितीवर विजय मिळवू शकाल आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका या महिन्यात शरीराचा थकवा वाढेल डोळ्यांचे त्रास रक्तदाब मानसिक ताण किंवा पचनासंबंधी समस्या उद्भवू शकतात वेळेवर आहार पुरेशी झोप आणि नियमित व्यायाम आवश्यक आहे डॉक्टरांकडे दुर्लक्ष करू नका गैरसमज टाळावे नात्यांमध्ये संवाद खूप आहे तुमच्या एका चुकीच्या शब्दामुळे मोठा गैरसमज निर्माण होऊ शकतो म्हणून बोलताना विचारपूर्वक बोला आणि इतरांच्या मनाचा अंदाज घ्या पैशांचा वापर जपून करा धनप्राप्ती होईल पण त्यासोबतच खर्चही वाढेल त्यामुळे मिळालेला पैसा जपून वापरा अनावश्यक खर्च टाळा आणि गुंतवणूक विचारपूर्वक करा एकाकीपणापासून सावध रहा काही प्रसंग तुम्हाला एकट वाटेल पण या एकटेपणा चुकीचे निर्णय घेऊ नका आपल्या जवळच्या व्यक्तींशी बोला गुरु किंवा मित्रांचा सल्ला घ्या ऋषिक राशी या महिन्यात दररोज सकाळी संध्याकाळी अकरा वेळा ओम नमक शिवाय या मंत्राचा जप करा हे तुमचं मानसिक संतुलन राखेल आणि नकारात्मक शक्तींना दूर करेल रोज पंधरा मिनिटे शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करा हे ध्यान तुमच्या मनातील अस्वस्थता दूर करेल आणि आत्मबल वाढवेल गुरुवारी आणि शनिवारी पाणीदार फळं किंवा पाण्याच्या बाटल्या गरजू लोकांना दान करा हा उपाय तुमच्या जीवनातील अडथळे दूर करेल उजव्या हाताच्या मनगटावर लाल रंगाचा धागा बांधा तो तुमच्यासाठी रक्षाकवचासारखा काम करेल शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घाला आणि त्याच्या भोवती सात प्रदक्षिणा घाला हे कार्य शनीचे दोष कमी करून तुम्हाला स्थैर्य देईल रुद्राभिषेक करा शक्य असल्यास सप्टेंबरमध्ये एकदा तरी शिवमंदिरात रुद्राभिषेक अवश्य करा दूध पाणी बेलपत्र अर्पण केल्याने तुमचे संकट दूर होईल रोज संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन शांतता आणि सुख समृद्धी वाढेल वृश्चिक राशीसाठी सप्टेंबर महिना हा कसोटी बदल आणि नवीन सुरुवातींचा आहे काही घटना तुमचं हृदय पिळवटून टाकतील पण त्या तुम्हाला आणखी मजबूत करतील जर तुम्ही भावनांवर नियंत्रण ठेवून संयमाने आणि वरील उपाय करून हा महिना पार केला तर परमेश्वराच्या योजनेनुसार तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेलं जाईल ऋषिक राशीचा प्रवास हा कधीच साधा नसतो या राशीचे लोक अंधारातून मार्ग काढतात संकटांमधून ताकद मिळवतात आणि जेव्हा सगळे हार मानतात तेव्हा ते, ते पुन्हा राखेतून उभे राहतात सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा महिना हाच स्वभाव अधिक ठळकपणे दाखवणार आहे या महिन्यात घडणाऱ्या पंधरा अटळ घटना तुम्हाला हादरवून टाकतील कधी हसवतील तर कधी डोळे पाणावतील काही घटना तुमचं आयुष्य मोडून टाकतील पण त्या मोडलेल्या विटांवरच नियती तुम्हाला नवीन किल्ला बांधायला शिकवेल कारण वृश्चिक राशीचा खरा गुण हा आहे की मी कोसळतो आणि जेव्हा पुन्हा उभा राहतो तेव्हा आधीपेक्षा हजारपट जास्त मजबूत होतो सप्टेंबर मध्ये तुम्हाला हे नक्की समजेल कि काही लोक तुमच्या प्रवासात फक्त काही काळासाठीच होते आता त्यांना निरोप द्यायची वेळ आली आहे काही स्वप्न अपूर्ण राहण्यासाठीच होती जेणेकरून नवीन आणि मोठी स्वप्न साकार व्हावीत आणि काही धक्के हे फक्त तुमचं आयुष्य बदलण्यासाठी परमेश्वराने आखलेले संकेत आहेत ज्या व्यक्ती संयम श्रद्धा आणि आत्मविश्वासाने या घटनांना सामोरे जातील त्या व्यक्तींसाठी भविष्यात सुवर्णद्वार उघडलेला असेल जे लोक या काळात आध्यात्मिकतेचा आधार घेतील प्रार्थना साधना आणि शुभकर्मांमध्ये मन लावतील त्यांच्यासाठी परमेश्वर स्वतः मार्ग दाखवतील म्हणून या महिन्याचा खरा संदेश असा आहे संकटांना घाबरू नका त्यांना सामोरे जा कारण प्रत्येक संकटांच्या मागे परमेश्वराचा आशीर्वाद दडलेला आहे जे हरवलं ते परत मिळणार नाही पण त्याहून मोठं सुंदर आणि शाश्वत काहीतरी मिळणार आहे तुम्ही ज्या वेदना अनुभवाल त्या तुमचं भवितव्य घडवण्यासाठी आवश्यक आहेत शेवटी वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर हा केवळ एक महिना नाही तर आयुष्याचा टर्निंग पॉईंट आहे या महिन्यानंतर तुम्ही पूर्वीसारखे राहणार नाही तुम्ही आणखी खोल अधिक शहाणी आणि प्रचंड सामर्थ्यवान व्हाल म्हणजेच हा महिना तुमच्या जीवनात पुनर्जन्माची सुरुवात ठरेल